MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सकल आदिवासी कोळी जमातीच्या उपोषणास सम्राट मौर्य सेनेचा जाहीर पाठिंबा. MAHARASHTRA POLICE TIMESचे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी नरेश कापसे. सोलापुरातील सकल आदिवासी महादेव कोळी, टोकरी कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी जमातीच्या उपोषणास सम्राट मौर्य सेनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला. मागील सात दिवसांपासून अन्नत्याग उपोषणास बसले असून यामध्ये सकल आदिवासी महादेव कोळी, टोकरी कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी जमातीचे बाळासाहेब बळवंतराव दत्ताभाऊ सुरवसे, अभिमान घंटे, म शापा कोळी हे पाच जण सुलभ पद्धतीने जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र आदी मागण्यांसंदर्भात सकल आदिवासी महादेव कोळी, टोकरी कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी जमातीचे बांधव हे सोलापूर जिल्हा परिषद समोरील पूनम गेट समोर अन्नत्याग उपोषणास बसले असून या अन्नत्याग उपोषणास सम्राट मौर्य सेनेच्या वतीने आज जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. यावेळी सम्राट मौर्य सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष उमेशजी काळे यांनी आपल्या मनोगतातून महाराष्ट्र सरकारवर शरसंधान साधले. यावेळी सम्राट मौर्य सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष उमेशजी काळे, MAHARASHTRA POLICE TIMESचे उपसंपादक जाकीर शेख, MAHARASHTRA POLICE TIMESचे सहसंपादक विनायक नंदाल सह सम्राट मौर्य सेनेचे कार्यकर्त्यांसह सकल आदिवासी महादेव कोळी, टोकरी कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी जमातीचे लोक बहुसंख्येने उपस्थित होते.
राज्याच्या आदिवासी क्षेत्राच्या बाहेरील कोळी जमातीला महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीचे जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने देण्यात यावे या मागणीसाठी पंचवीस सप्टेंबरपासून आम्ही आमरण अन्नत्याग उपोषणाला बसलो आहे. आज सातवा दिवस आहे. तर प्रशासनाचं आणि शासनाचं कोणीही या मागणीकडे अजून लक्ष दिलेलं नाही. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मला विनंती करायची आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करायची आहे की आमचा प्रश्न तुम्हाला माहीत आहे, तर लवकरात लवकर आमचा प्रश्न तुम्ही मार्गी लावावा आणि सन एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या कोळी नोंदीवरून जसं तुम्ही आदिवासी क्षेत्रामध्ये जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र देता तोच निकष आम्हालाही लावून जा आम्हालाही जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र देण्याचा आदेश काढा ही विनंती आहे.
आम्ही पंचवीस तारखेपासून इकडे उपोषणाला बसलेलो आहोत, पाच जण. आणखीनही सरकारचं आमच्याकडे दुर्लक्ष आहे. मागण्याच्या संदर्भात प्राचार्य बाळासाहेब सरांनी सांगितलेलं आहे. मला या सरकारला एकच सांगायचं आहे की तुम्ही जसं बोललात आम्हाला दोन हजार चौदाला काँग्रेस सरकारला की देता की जाता, तसं आता तुम्ही तुमची जायची पाळी आलेली आहे आणि तुम्हाला घालवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. जर तुम्ही जाता जाता आम्हाला न्याय जर दिला नाही तर आम्ही पण तुम्हाला घालवल्याशिवाय सोडणार नाही, हे तेवढं नक्की आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस असू द्या, एकनाथ शिंदे असू दे किंवा अजित पवार असू दे, यांना एक शेवटची वॉर्निंग आहे. असं पण तुम्हाला कुठलाही समाज आता मानत नाही आणि सगळं मानायचं सोडून तुमच्याकडे कुठलीही अपेक्षा राहिलेली नाही आहे. त्यामुळं तुमचे बारा वाजवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
नमस्कार, मी सम्राट मौर्य सेना प्रदेश उपाध्यक्ष उमेश काळे. आज सातवा दिवस आहे. कोळी समाज आपल्या न्याय व हक्कासाठी गेली सात दिवस झालं आमरण उपोषण करत आहे, पण हे सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. कोळी समाजाची बऱ्याच दिवसापासून मागणी आहे, जे आदिवासी घटनेमध्ये आदिवासीमध्ये ते आहेत तरी देखील त्यांना आदिवासी जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र हे मिळत नाही. याचं नेमकं कारण काय? महाराष्ट्राबाहेर त्यांना आदिवासी प्रमाणपत्र भेटते पण महाराष्ट्रात भेटत नाही. त्यासाठी गेली सात दिवस झालं सोलापूर येथे उपोषण गेट या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे, तरी देखील हे जुलमी सरकार लक्ष देत नाही. याच्या अगोदरचं सरकारही लक्ष देत नव्हतं, आताही लक्ष देत नाही. बहुजनावर किती दिवस अन्याय होणार? कारण त्यांच्या न्यायाचं व हक्काचं जे आरक्षण आहे ते त्यांना भेटत नाही. त्यांना जात वैभन वैधता प्रमाणपत्र भेटत नाही, जात प्रमाणपत्र भेटत नाही, त्यासाठी उपोषण करावं लागत आहे. हा समाज किती दिवस वंचित ठेवणार? त्यामुळं सम्राट मौर्य सेनेकडून यांना आम्ही पाठिंबा देत आहोत आणि याच्या पुढील जे जे आंदोलन होतील, आक्रमक जरी होत असतील तर सम्राट मौर्य सेना त्यांच्यासोबत एक लहान भाऊ म्हणून त्यांच्यासोबत राहील.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.